शिवजयंतीचे प्रमुख गेस्ट असणार सन्मान्य रतन टाटा, ज्याचं हॉटेल आहे तोच त्याचा गेस्ट असणार. मराठी माणूस काय करू शकत नाही? करू शकतो, फक्त ना खाली आग लावायला पाहिजे. ते रॉकेटच आहे, पण खाली आग लागली पाहिजे. मी माचीस घेऊन फिरणारा माणूस आहे. दिसला मराठी माणूस की लावतोय बॉम्ब खाली, चल उठ, चल उठ. आणि मराठी माणूस नाही, एक तर पेटत नाही, खरोखर पेटत नाही, आणि जर पेटला तर दुसऱ्याला पेटवल्याशिवाय राहत नाही. आम्हाला केवढा मोठा वारसा आहे राव, आम्ही काय करतोय? छोटे छोटे धंदे आहेत बरं का. मी तिथून पुढे जाताना काल मी बघितलेली उदाहरणं सांगतो, मी कृत्रिम कृत्रिम काही सांगत नाही भानगडी, आणि लय हवे त्या गप्पा पण मारत नाही. अगदी म्हणजे बिल गेट्स सुद्धा मी जावं असल्या काही फालतू गोष्टी सांगत नाही, किंवा वॉरेन बफे माझा मावस काका आहे असं काही गोष्टी सांगत नाही. मी जे आहे ते प्रॅक्टिकल सांगतो, कारण माझ्या बापाला सगळे लोक ओळखतात, कारण माझा बाप आणि तुमचा बाप एकच आहे. आणि शिवाजी महाराज केवढे मोठे उद्योजक होते माहिती आहे का? मला गेल्या आठवड्यात मिळाले शॉकिंग न्यूज आहे मित्रांनो. जसं ब्रिटिश राजाने ब्रिटिशांचे जगभर राज्य पसरावं उद्योगधंद्याच्या माध्यमातून म्हणून ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली होती, तसं माझं मराठा साम्राज्य जगावर राज्य केलं पाहिजे म्हणून ह्या माणसाने एक कंपनी सुरू केली होती. त्याचं नाव श्री भार्गवराम कंपनी. शिवाजी महाराजांनी बनवलेली कंपनी, ज्या कंपनीने जगाचा व्यापार करणारे पोर्तुगीज टॅक्स घ्यायचे, त्या पोर्तुगीजांकडून पण टॅक्स वसूल केलेला आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज. आणि शॉकिंग असे की शिवाजी महाराजांचा एक होन आणि इंग्रजांचे 100 रुपये हा रेट होता त्यावेळी बाजाराचा. आज परिस्थिती काय? अमेरिकेचा $1 आणि भारताचे 74 रुपये. मित्रांनो, ज्या दिवशी आम्ही शिवाजी महाराजांना फॉलो करायला सुरुवात करू ना, त्या दिवशी अमेरिकेला आपण गुडघे टेकायला सुरुवात करायला व्यवस्थित होईल. पण हे कधी होईल? अरे दोन अडाणी अंबानी एकत्र आले तर भारताचा प्राईम मिनिस्टर बदलू शकतात. दोन माणसं, एक अंबानी एक अडाणी. तुम्ही तर शाणे आहे आणि तुम्हाला शिकवणारा माणूस आहे ना, काय करायचं काय करायचं कुठं करायचं. असे आपण जर एकत्र आलो तर आपण देशाचा प्राईम मिनिस्टर नाही, अमेरिकेचा राष्ट्रपती चेंज करू शकतो. ही ताकद आपल्याला. पण हे कसं शक्य माहितीये का? जसं शिवाजी महाराजांनी व्यापार उद्योगासाठी कंपनी काढली, शिवाजी महाराजांनी काय असंच आरमार काढलं नव्हतं. आरमार काय पिकनिकसाठी नव्हतं. काल त्या विनायक मेटेने काढली, तसली पिकनिक नव्हती ती. मेलं ते एक पोरगं बुडलं, आणि जर ते अख्खं जहाज बुडलं असतं तर बरं झालं असतं. मला सांगा, ज्या स्मारकाचं भूमिपूजन प्राईम मिनिस्टर करतात त्या स्मारकाचं दुसऱ्यांदा भूमिपूजन करणं याच्यासारखा बालिशपणा, याच्यासारखा मूर्खपणा, याच्यासारखा धूर्त.